Ready to wear direct sari लहान मुलींसाठी all size available.
All size available आहेत.
हा पदर आहे,
हो.
वन साइड पॅटर्न आहे, कफ्तान पॅटर्न मध्ये.
अच्छा.
हा लुक आहे त्याच्या.
Price price.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे मुलचंद मिलमध्ये. तर इथे आज आपण लहान मुलींचे ड्रेस आपण इथे कव्हर केलेले आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया कलेक्शन.
गाऊन्स वगैरे आहे, ट्रेडिशनल लुक आहे, पार्टी लुक आहे, फेस्टिवल लुक.
प्राइस काय त्याचे?
ह्याची प्राइस आहे दोन हजार नऊशे. Buy two get hundred rupees ऑफमध्ये येणार.
ओके.
ह्याच्यात तुम्हाला व्हेरायटीज, कलर, डिझाईन भरपूर भेटणार. एक हा ऑर्गेन्झा,
प्राइस सांगा.
याची किंमत आहे दोन हजार आठशे, अठ्ठावीसशे रुपये.
ओके.
एक हा बघा, चोवीसशे नव्वद,
चोवीसशे नव्वद.
क्रश पॅटर्न,
क्रश पॅटर्न आहे.
एकदम फ्लोर फ्लोर लेंथ येणार पायापर्यंत. याची किंमत आहे तीन हजार ऐंशी. Buy two get hundred rupees off, floor length. All new collection. ऑर्गेन्झामध्ये पण एक आलाय नवीन पॅटर्न,
ओके, बघू शकता खूप सुंदर असे आहेत.
वन साइड पॅटर्न. याची किंमत आहे चोवीसशे सत्तर. मार्केट प्राइस आहे चार हजार चारशे तीस, आपलं चोवीसशे सत्तर रुपये प्राइस.
ओके. नेटमध्ये सुद्धा आहेत, बघू शकता इथे.
हां, एक नेटमध्ये दे, एक हा नेटमध्ये आहे.
वाव, खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे लहान मुलींना.
याची चार हजार तीस रुपये किंमत आहे. मार्केट प्राइस आपलं पे दोन हजार तीस रुपये फक्त.
ओ, दोन हजार तीस.
ऑल सिक्वेन्स वर्क आहे नेटमध्ये, खाली दोन लेअर आहे.
हम्म.
तो आपण की आपण नऊवारी आपलं स्वतःची मेकिंग आहे.
ओके.
हम्म. साई मस्तानी, राजलक्ष्मी, दोन तीन पॅटर्न असतं आपल्याकडे विथ ब्लाऊज.
लहान मुली. हां.
प्राइस काय याची?
याची प्राइस आहे चौदाशे रुपये. Buy two get hundred rupees off. हा Rajlakshmi आहे ना, राज राजलक्ष्मी पॅटर्न.
Buy two get. ओके.
ह्याच्या ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार.
हां. किती एजपासून ते किती एजपर्यंत आहे तर?
दोन वर्ष ते तेरा चौदा वर्षापर्यंत.
ओके.
आणि त्याच्यानंतर मला छोटी मुलींचा लेहंगा दाखवतो.
हां.
पंखुडी कुठे? ऑल साईज अवेलेबल, अठरा ते चाळीस पर्यंत,
अच्छा.
विथ दुपट्टा विथ स्लीव.
हां. अच्छा.
याची किंमत आहे तीन हजार तीनशे तीस रुपये. Buy two get hundred rupees off. All size available, limited stock आहे.
अच्छा. Palazzo pattern.
One side pattern आहे, कफ्तान पॅटर्न मध्ये.
अच्छा.
हा लुक आहे त्याचं, फुल घेर टॉप.
फुल घेरमध्ये आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
याची किंमत दोन हजार नऊशे पन्नास फक्त. मार्केट प्राइस पाच हजार सहा हजार पर्यंत आहे. आपल्याकडे फक्त दोन हजार नऊशे पन्नास. Buy two get hundred rupees off.
Okay. आणि हा
प्रत्येक लेबलवर मेन्शन केलेलं आहे ऑफरचं.
आणि ही ओढणी आहे.
हा, ओढणी आहे, आतमध्ये इनर आहे.
ओके, इनर सुद्धा आहे, बघू शकता.
Pant, fancy dupatta with cigar pant.
Anarkali pattern मध्ये आहे. अनारकलीच आहे.
हा अनारकली पॅटर्न, ऑर्गेन्झा मटेरियल, फॅन्सी
ऑर्गेन्झामध्ये.
प्राइस काय भाऊ याची?
दुपट्टा.
प्राइस काय याची?
याची किंमत मॅडम चौदाशे ऐंशी रुपये फक्त.
चौदाशे ऐंशी रुपये, बघू शकता.
फॅन्सी दुपट्टा ऑर्गेन्झा.
आणि ऑर्गेन्झामध्ये कॉन्ट्रास्ट असा दुपट्टा येणार आहे, बघू शकता. खूप सुंदर असा पॅटर्न आहे.
हा सिगार पॅन्ट
आणि ही सिगार पॅटर्न, पॅन्टला सुद्धा खाली बॉटमला डिझाईन दिलेली आहे.
नाही का हो,
हा एक पॅटर्न खूप सुंदर आहे. यामध्ये सुद्धा कलर आहेत
मशीन वर्क, याच्यात कलर वगैरे भेटेल. आणि स्टाईल आहे याची सलवार
आणि साईज पण. हो.
विथ दुपट्टा.
ह्याची प्राइस काय होती?
याची किंमत बाराशे पन्नास फक्त. Buy two get hundred rupees off. एक हा फॅन्सी लुक आहे, ready to wear sari, ready to wear sari, हा
Ready to wear trending असा हा पॅटर्न आहे सध्या.
ready to wear direct sari, लहान मुलींसाठी. All size available.
All size available आहेत.
हा पदर आहे,
हो.
स्टॉक लिमिटेड आहे.
हम्म.
एक हा अनारकली
ह्या ह्याची काय प्राइस होती?
बाराशे पन्नास फक्त.
बाराशे पन्नासमध्ये रेडी टू वेअर आपल्याला पॅटर्न भेटतो इथे साडीमध्ये.
हा अनारकली पॅटर्न आहे,
त्यानंतर बघू शकता अनारकली पॅटर्नमध्ये
फुल घेर येणार आहे.
ऑल ओव्हर अशी डिझाईन राहणार आहे. छोटी छोटी बुट्टी, फुल स्लीव्ज आहेत.
याची किंमत आहे तेवीसशे ऐंशी रुपये, टू थ्री एट झिरो.
तेवीसशे ऐंशीमध्ये तेवीसशे ऐंशीमध्ये सुंदर असा ड्रेस येणार आहे. खास दिवाळीसाठीचा आपण कलेक्शन कव्हर करत आहोत. लवकरात लवकर विजिट करा, लिमिटेड स्टॉक असतो.
आणि आपण साऊथ इंडियन मध्ये छोटे मुलींचे लेहंगा आले, एक वर्षापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
अच्छा, एक वर्षापासून स्टार्टिंग, वन इयर.
मस्त वन वन इयर मस्त सुंदर सुंदर लेहंगा, कमरेत बेल्ट वगैरे येणार, सगळे पोस्टर डिझाईन आहे, कॅटलॉग पीस आहे. हा आता आमच्याकडे जास्त जास्त चालतो हा विथ दुपट्टा.
हो.
साडी पॅटर्न पण याच्यात आहे
अच्छा.
विथ दुपट्टा. त्याच्यानंतर हल्दीमध्ये घालायसाठी आपल्याकडे स्पेशल साऊथ इंडियन लेहंगा आहे,
हम्म.
सगळे कॅटलॉग पीस आहे. हा याचे कलर्स डिझाईन्स वगैरे तुम्हाला भेटेल. हाफ हाफ साडी पण घालू शकते, lehenga style lehenga, ऑल कलर्स अवेलेबल आहे.
घालू शकतो आपण.
एक हा पीस बघून घ्या, हा पोस्टर आहे, त्याचे पीस बघा. हा
प्राइस याची बघू शकता,
लेच कमी आहे, सोळाशे रुपये फक्त, स्टॉक लिमिटेडच आहे.
सोळाशे. स्टॉक लिमिटेड आहे. लक्ष्मी पूजांसाठी खूप सुंदर पॅटर्न आहे लहान मुलीसाठी.
आणि आपल्याकडे मदर डॉटर मॅचिंग भेटतो.
ओके, मदर डॉटर पण मॅचिंग भेटणार आहे ते.
मदर डॉटरसाठी पाहिजे तर पण भेटेल आपल्याकडे. हा
कलर्स अवेलेबल आहेत.
पाच कलर आहे. बॉईज
दाखवा. हां, अशा टाईपमध्ये खूप सुंदर असे लेंगे आहेत. यामध्ये सुद्धा कलर्स आहेत. त्याची प्राइस काय? ह्याची प्राइस काय?
याची प्राइस आहे चोवीसशे नव्वद रुपये.
चोवीसशे नव्वद. आणि यामध्ये असे पण आहेत लहान मुलींसाठी
मस्त छोटं पटियाला पॅटर्न आहे
पटियाला पॅटर्न आहे. खूप सुंदर असा पटियाला पॅटर्न आहे, लहान with dupatta.
with dupatta With sleeve.
Price price
अठराशे ऐंशी रुपये.
ओके.